लेकिन एक सेकंड।
ओ ड्रायव्हर, एवढी सगळी पाईपलाईन झाली राव, एवढा खडक राहिला तेवढा खडा कसं तरी आज
अहो लय आड आपल्या ह्याला नाही निघणार ही बकेटनी, ह्याला ब्रेकर लावा लागेल.
कुणाकडे ब्रेकर आहे मग?
हा बोला की पिंटू शेट्टा.
बघू नंबर द्या. हॅलो, ब्रेकर लागत होता आम्हाला. कसं तास आहे?
पंधराशे रुपये तास आहे ब्रेकरला.
येताय का घेऊन मग लगेच?
आलोच. किती फोडायचं या?
हे काय इथनं तिथपर्यंत फोडायचंय.
इकडची चारी कोणी काढली या?
हे काय ह्यांनी काढली?
एवढी चारी सगळी ह्यांच्याकडून काढून घेतली, एवढंसं फोडाय बोलावलंय मला. जेवढं काम होईल त्याचं पैसे सगळं जाण्या येण्यावारी आणि डिझेलवारीच जातील. काय परवडेल का तरी मालकाला आमच्या?
ओ ड्रायव्हर, घ्या ऍडजस्ट करून काहीतरी.
दोन हजार रुपये तासाने पैसे द्यायला लागतील तर करतो, नाही तर निघालो.
दोन हजार? जाऊ दे मग, आम्ही दुसरा बोलावतो.
बोलवा की मग, तुम्हाला कुणी अडवले? चला दोन हजार रुपये द्या.
कशाचे दोन हजार?
कशाचं म्हणजे? ही हेलपाटा काय फुकाट घातलाय बे? जायला यायला पैसे लागत नाही तुय. दोन हजार रुपये जायचं यायचं द्यायचं तेव्हा निघतो माघारी.
आयला ह्यांना असं दोन हजार रुपये देण्याऐवजी ह्यांच्याकडनंच काम करून घेऊ की, हेच परवडल. आयला एवढं दमाने काम चालू, उरकल का आज ही? ओ ड्रायव्हर, असं म्हणल्यावर कधी काम उरकायचं?
रान हारडायले आज गॅरंटी नाही काम उरकायची.
हो ना ना, हे ड्रायव्हर म्हणते आज काय जेसीबीचं काम उरकायचं नाही.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है.
ओ ड्रायव्हर.
लेकिन एक सेकंड।
हे प्रभु, हे प्रभु, हे हरिराम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?
आयला तासात ड्रायव्हरनी खाका ना केला राव. एकच नंबर जोरात काम झालंय बाबा. हो ड्रायव्हर, किती झालं बिल?
दीड हजार रुपये द्या फक्त. तुम्ही लय भारी माणसं आहे राव, तुमच्याकडून कशाला जास्त घ्यायच्यात पैसे?
ਹੋ ਦਾਰੂ ਬਦਨਾਮ ਕਰਤੀ, ਨਾਮ ਕਰਤੀ, ਇਹ ਤਾਂ ਨੈਣਾ ਤੇਰਿਆਂ ਦੇ ਕਾਰ।